अब की बार 400 पार ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा प्रत्यक्षात उतरवण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची असल्यानं 6 जणांचं खास पथक दिल्लीहून मावळ लोकसभा मतदारसंघात दाखल झालंय. महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते विजयासाठी करत असलेल्या प्रयत्नांबाबत बारकाईनं माहिती घेण्याचं काम सुरू आहे. या गोपनीय अहवालाच्या आधारे पुढील संधी मिळणार असल्यानं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मताधिक्य मिळवून देण्यासाठी चढाओढ लागल्याचं चित्र दिसतंय. बारणे यांचं मताधिक्य वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे आणि जीव तोडून काम करत असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कामाची नोंद या पथकामार्फत घेतली जाणार आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कामगिरीची 4 श्रेणींमध्ये विभागणी करण्यात येणार आहे. सर्वोत्कृष्ट श्रेणीमध्ये आपले नाव राहावे यासाठी स्पर्धा लागल्याचं दिसून येत आहे. महायुतीच्या घटकांमध्ये काही कार्यकर्ते वैयक्तिक राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी प्रचारापासून अलिप्त राहत आहेत किंवा विरोधात काम करत असल्याचं दिसतंय. प्रत्यक्ष माहिती घेऊन अशा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नावं चौथ्या श्रेणीत अर्थात ब्लॉकलिस्टमध्ये असणार आहेत. त्या संदर्भातील अहवाल संबंधित घटक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनाही देण्यात येणार आहे. महायुतीच्या वतीनं यापुढे ब्लॅकलिस्टमधील कोणत्याही व्यक्तीला संधी देण्यात येणार नाही असा इशारा देण्यात आलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.